आलिशान कारच्या टपावर बसून अश्लील हावभावसह स्टंट करणारा युवक पोलिसांच्या ताब्यात. सुसाट धावणाऱ्या आलिशान कारच्या टपावर बसून अश्लील हावभाव करत स्टंट करणाऱ्या युवकाच्या विरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल करत तो व त्यासोबत असणाऱ्या एका सहकारी मित्राच्या विरोधात कारवाई करत त्याची आलिशान कारही जप्त केली आहे. प्राप्त माहितीनुसार टेल्को रोड KSB चौक ते निगडी या रस्त्यावर एक युवक आलिशान मर्सिडीज कारच्या टपावर बसून अश्लील हावभाव करत स्टंट करत असल्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हायरल झाला होता. तेव्हा त्याची माहिती Pimpri Chinchwad पोलिसांना मिळाली. त्यानंतर भोसरी MIDC पोलिसांनी कारवाई करत हा कृत्य करणारा युवक ओंकार कृष्णा मुंडे, वयवर्ष 24, राहणार कृष्णानगर, पोलीस लाईन, निगडी व त्याचा मित्र प्रतीक सुशील शिंगटे, वयवर्ष 24, धंदा कारचालक, राहणार चिकन वडापाव साई गार्डनजवळ कृष्णानगर निगडी यांसह गुन्ह्यात वापरण्यात आलेली MH 43 R 7272 क्रमांकाची आलिशान मर्सिडीजही जप्त केली आहे. तर पुणे शहरातील रहदारीच्या रस्त्यावर स्टंट करणाऱ्या या युवकांना ताब्यात घेत भादवी कलम 279, 336 तसेच मोटार वाहन कायदा कलम 184, 179, 177 प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. यानंतरही शहर व परिसरात अशाच प्रकारे स्टंट करणाऱ्या लोकांच्या विरोधात ही अशीच कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती वाहतूक विभागाचे पोलीस उपायुक्त विवेक पाटील यांनी आपला आवाजशी बोलताना व्यक्त केली आहे. पाहूया.
Pimpri Chinchwad पोलीस आयुक्तालयामध्ये KSB चौक ते निगडी या दरम्यान एक इसम गाडीच्या टपावर बसून स्टंटबाजी करत आहे अशी प्राथमिक माहिती मिळाल्यावरून त्या वाहतूक शाखेचे प्रभारी अधिकारी निलेश गायकवाड यांना सदर वाहनाचा शोध घेऊन कारवाई करण्याबाबत इथून आदेश देण्यात आला होता. त्यानुसार त्यांनी ती गाडी हे केली. CCTV footage आणि याच्या आधारे त्या गाडीचा नंबर होता MH 43 R 7272, Mercedes गाडी आहे. त्या गाडीवर ओंकार कृष्णा मुंडे, वय 24 वर्ष, हा युवक वर बसून स्टंटबाजी करत होता. तर ड्रायव्हिंग करत होता प्रतीक सुशील शिंगटे. याचा चिकनचा व्यवसाय, चिकन वडापाव कृष्णानगर निगडी येथे व्यवसाय आहे. त्या दोघांनाही रात्री ताब्यात घेऊन गाडी ती जप्त करण्यात आली आहे आणि दोघांविरुद्ध MIDC police station Bhosari येथे भादवी कलम 279, 336 आणि मोटार व्हेकल ॲक्ट कलम 184, 179, 177 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.